नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. या चॅनलच्या माध्यमातून आपण शेतकरी वर्गासाठी रोज माहितीपर नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय आहे बघा की जे काय आपल्या शेतकऱ्यांचे सोयाबीन आहे, या सोयाबीनचे बाजारभाव राज्यामध्ये काय आहे आणि याची आवक किती, कोणत्या बाजारपेठेत किती आवक झालेली आहे, याच्याविषयीचा आपला आजचा व्हिडिओ आहे. सुरुवातीला जे आपल्या चॅनलला नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून नवीन नवीन माहिती तुमच्यासाठी सर्वात आधी या चॅनलच्या माध्यमातून मिळेल. बघा, सोयाबीनचे बाजार जर बघितले तर राज्यामध्ये चाळीस रुपये ते साठ रुपये सध्या सोयाबीनचे बाजार सगळीकडे आहे. वेगवेगळ्या बाजारपेठेमध्ये आवक जशी असेल त्याच्यानुसार सोयाबीनचे बाजार बदलत आहे. सरासरी जर बघितली तर चाळीस ते साठ रुपये किलो सरासरी आपल्याकडे सोयाबीनचे बाजार आत्ता सगळीकडे उपलब्ध आहे. काही ठिकाणी बाजार चाळीस बेचाळीस आहे, काही ठिकाणी पन्नास पण बाजार आहे. जशी आवक आहे त्याच्यानुसार आणि मागणी जशी असेल त्याच्यानुसार. आता जर आपण आजची पहिली बाजारपेठ जर बघितली तर पहिली बाजारपेठ जी होती लातूर, येथे एकोणावीस हजाराची आवक आपल्याला नोंदवलेली आहे आणि जिथे दर जे आहे एक्केचाळीस ते चौवेचाळीसच्या दरात सोयाबीन इथे खरेदी झालेली आहे. सरकारच्या नवीन धोरणामुळे बाजारभावामध्ये चांगली वाढ होताना दिसत आहे. आजची बाजारपेठेमध्ये आवक ही जास्त प्रमाणात होती. दुसरी जी महत्त्वाची बाजारपेठ आपण म्हणतो ती आहे बघा जालना. जालन्यामध्ये चार हजार चारशे सत्त्याण्णव इतकी आवक आलेली आहे. तीन हजार चारशे पन्नास क्विंटल एवढं किमान दर आहे आणि चार हजार चारशे हे कमाल दर आहे. सर्वसाधारण दर जे आहे एक्केचाळीस पॉईंट पन्नास इतके दर या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. त्यानंतर पुढची जी बाजार समिती आहे ती बाजार समिती आपल्याकडे आहे बघा अकोला. अकोलामध्ये आपल्याला चौतीसशे पंचावन्न क्विंटल इतके आवक आलेली आहे. तिथे दर जो आहे त्रेचाळीस पंचवीस आणि चार हजार सर्वसाधारण दर आणि ॲव्हरेज दर जर बघितला तर चौतीस पॉईंट पन्नास एवढा आपल्याला ॲव्हरेज दर दिसत आहे. आता राज्यातील इतर महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये जर बघितलं पस्तीस चाळीस पंचेचाळीस रुपयापर्यंत दर आपल्याकडे आहे. चाळीस रुपये सरासरी दर, जास्तीचा दर त्रेचाळीस चौवेचाळीसशे रुपये चिखली या ठिकाणी आहे. कमीत कमी दर जो आहे चांदवड, अकोल्यामध्ये एक्केचाळीस पॉईंट पंच्याण्णव, अमरावती एकोणचाळीस, चांदवड पस्तीस, चिखली त्रेचाळीस, देऊळगाव राजा चाळीस, जळगाव बेचाळीस. सरासरी जर बघितली तर चाळीस पॉईंट सदोतीस. आता बघा अकोल्यामध्ये जास्तीचा दर जो आहे चार हजार चारशेपर्यंत आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील देऊळगाव राजामध्ये चार हजार एकशे चोपन्न आहे. त्यानंतर तिसरा जो बाजारपेठ बघितली आपण जळगाव, जळगावमध्ये बेचाळीसशे त्रेचाळीसशेपर्यंत आजचा बाजार दिसत आहे. येत्या काही दिवसात पन्नासपर्यंत बाजार जाण्याची शक्यता आहे. व्हिडिओ माहितीपर वाटल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.